दिल्लीतील बुरारी येथे 1 जुलै 2018 रोजी उघडकीस आलेल्या 11 जणांच्या सामूहिक आत्महत्येनं संपूर्ण देश हादरला. एका कुटुंबानं एकाच वेळी एका विचित्र विधीच्या आधारे मृत्यूला कवटाळले. आता हा दरोडा होता का, की कुणी या 11 जणांची हत्या केली? आणि जर आत्महत्या केली असेल तर हा श्रद्धेचा अतिरेक होता का? पोलीस तपासात जे समोर आलं ते आणखीन चक्रावून टाकणारं होतं. एक डायरी, अघोरी विधी आणि एका मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या दर्शनाची आस. अखेर हे काय होतं? भाटिया कुटुंबाच्या मनात नक्की काय सुरू होतं, हेच आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Jara Hatke. मूळ राजस्थानच्या चित्तोडगड येथील हा परिवार 20 वर्षापूर्वी दिल्लीत येऊन वसले आणि तिथेच रहिवासी झाले. दिल्लीतील बुरारी परिसरात राहणारे भाटिया कुटुंब, खेळीमेळीने वावरणाऱ्या या कुटुंबाला परिसरात मान होता. 11 जण राहत असलेल्या या कुटुंबात सर्वात वयस्कर व्यक्ती म्हणजे नारायणी देवी. त्यांचं वय 77 वर्ष. त्यांना 3 मुलं होती. त्यातील सर्वात मोठा मुलगा राजस्थानात राहत होता, तर 2 मुलं नारायणी देवीसोबत बुरारीमध्ये राहत होते. मोठ्या मुलाचं नाव भुवनेश भाटिया आणि धाकट्या मुलाचं नाव ललित भाटिया असं होतं. भुवनेशच्या पत्नीचे नाव सविता आणि त्यांना 3 मुलं होती, मेनका, नीतू आणि ध्रुव. तर ललितच्या पत्नीचे नाव टीना असं होतं. त्यांना एक मुलगा होता, शिवम. या व्यतिरिक्त नारायणी देवी यांना एक मुलगी देखील होती, तिचं नाव प्रतिभा असं होतं. पतीच्या मृत्यूनंतर प्रतिभा तिची मुलगी प्रियंकासह बुरारी येथेच राहत होती. प्रियंका एका मल्टीनॅशनल कंपनीत काम करायची आणि घटनेच्या 15 दिवस आधीच प्रियंकाचा साखरपुडा झाला होता. तारीख होती 1 जून 2018. स्थळ बुरारी, दिल्ली. सकाळी रोजप्रमाणे बाजारपेठेत लगबग सुरू झाली होती, परंतु दररोज सकाळी 5च्या सुमारास उघडणारा भाटिया कुटुंबाचं दुकान अजूनही बंद होतं. दुकान घरच्या खालीच ग्राउंड फ्लोअरवर होतं. शेजारी दुकानदार, ग्राहक आणि ओळखीचे लोक वाट पाहत होते. हळूहळू शंका गडद होत गेली. फोन करून पाहिला, दार ठोठावलं गेलं, पण आतून कोणताही प्रतिसाद नव्हता. शेवटी काही जणांनी धाडस करून घरात प्रवेश केला आणि जे दिसलं त्यानं संपूर्ण परिसर हादरून गेला. घरात 11 मृतदेह होते. 9 जण छताच्या लोखंडी जाळीला फासावर लटकलेले, एक जण खिडकीच्या गजाला बांधलेला, तर घरातील सर्वात मोठ्या वयाच्या नारायणी देवी यांचा मृतदेह देवघरात पडलेला होता. या घटनेनं दिल्ली पोलीस देखील गोंधळून गेले. चोरी किंवा हत्येची शक्यता तपासली गेली, मात्र घरातून कोणतेच सामान गायब झाले नव्हते. त्यामुळं नंतर आत्महत्या म्हणून या प्रकाराचा तपास करण्यात आला.
मग हे नेमकं काय होतं? पोलिसांनी घराची झाडझडती घेतली तेव्हा घरात एक डायरी सापडली आणि तपासाची दिशाच भरकटली. या डायरीमध्ये पूजापाठ आणि होम हवनाबाबत लिहिण्यात आलं होतं. या सर्व बाबी वेगवेगळ्या हस्ताक्षरात लिहिले गेले होते. त्यामुळं घरातील सदस्य रोज या डायरीत लिहित होते. या डायरीत एका प्रथेचं पालन करण्यास सांगितलं होतं. घरातील सर्व 11 जणांनी ही प्रथा पाळावी, त्यामुळं समस्या दूर होतील आणि मोक्ष मिळेल असं लिहिलं होतं. या डायरीत अनेक विचित्र गोष्टी लिहिण्यात आल्या होत्या. याचा अर्थ हाच निघत होता की सर्वजण शरीराचा त्याग करण्याची प्रक्रिया करत आहेत. मात्र त्यात असं लिहिलं होतं की तुम्ही मरणार नाही. घराचे प्रमुख भोपाल चुंडावत, ज्यांचं 2007 साली निधन झालं, ते तुम्हाला वाचवतील, तसंच तुम्हाला दर्शन देखील देतील. पोलिसांच्या मते हे कुटुंब डायरीत लिहिलेल्या गोष्टी फॉलो करायचं आणि मानायचं देखील. पोलीस जेव्हा नातेवाईकांसोबत बोलले तेव्हा त्यांना लक्षात आलं की हे कुटुंब धार्मिक आहे, कोणासोबतही त्यांची दुश्मनी नव्हती. पोस्टमॉर्टममध्ये समोर आलं की हे एक मास सुसाईड आहे. कुटुंबात सर्वात उशिरा मृत्यू नारायणी देवी यांचा झाला होता. मात्र त्यांना विषारी पदार्थ देऊन मारण्यात आलं होतं. 2007मध्ये कुटुंब प्रमुख भोपाल दास यांचा मृत्यू झाला होता. त्यांचा लहान मुलगा ललित याच्यावर त्यांच्या मृत्यूचा खोलवर परिणाम झाला होता. त्यांच्या मृत्यूनंतर तो शांत राहू लागला आणि विचित्र वागू लागला. माझ्यात भोपालदास यांची आत्मा येते असं तो सतत कुटुंबाला सांगत होता. सुरुवातीला कोणी त्याच्यावर विश्वास ठेवला नाही आणि जेव्हा घराची आर्थिक स्थिती खालावली तेव्हा ललितने घराचा भार उचलला आणि आर्थिक स्थिती पूर्ववत केली. त्यानं म्हटलं की भोपालदास माझ्या स्वप्नात येतात, त्यांनीच मार्गदर्शन केलं. त्या घटनेनंतर कुटुंबीय त्याच्यावर विश्वास ठेवू लागले. एक दिवस ललितनं पत्नी टीनासह घरातील लोकांना घरात एक विधी करायला सांगितला. हा विधी केला तर भोपालदास त्यांना दर्शन देतील आणि त्यांच्या चुका माफ करतील, तसंच त्यांना मोक्षप्राप्ती देखील होईल. घरातील सर्वजण या विधीसाठी तयार झाले. 30 जूनला रात्री 12 ते 1 या दरम्यान हा विधी केला गेला पाहिजे असं ललितनं सांगितलं. सर्वांचे हातपाय बांधले गेले आणि डोळे बंद करण्यात आले. तोंडात कपड्याचा बोळा टाकण्यात आला. सर्वांना एक आवाज येईल तेव्हा भोपाळदास त्यांना दर्शन देतील. मात्र तेव्हा त्यांनी घाबरून जाऊ नये, कारण भोपाळदास यांना वाचवतील असं त्यात लिहिण्यात आलं होतं. संपूर्ण कुटुंब ललितच्या बोलण्यात आले. त्यांना माहिती होतं यात त्यांचा मृत्यू होऊ शकतो, मात्र तरीही ते तयार झाले. ललितनं त्याच्या डोक्यात भरवले होते की भोपालदास त्यांना वाचवतील. हा विधी करण्यासाठी त्यांनी 6 दिवस प्रॅक्टिस देखील केली होती. तसंच पाळीव कुत्रा देखील छताला बांधून ठेवला होता. 1 जुलै 2018 रोजी या घटनेची माहिती समोर आली होती.
मनोवैज्ञानिकांच्या मते ललित हे शेअर सायकोसिस किंवा फोलिओप्लेसियस या मानसिक आजारानं ग्रस्त होता. आजाराचा प्रभाव एवढा वाढला की त्यानं संपूर्ण कुटुंबालाही या भ्रमात ओढलं. कुटुंबियांनाही स्वतःच्या शंका दूर करून आत्म्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवला आणि आपलं जीवन संपवलं. ही घटना केवळ पोलीस तपासाचा विषय नाही, तर संपूर्ण समाजासाठी एक धडा आहे. अंधश्रद्धा आणि मानसिक आरोग्याकडं केलेलं दुर्लक्ष कधीकधी भयावह परिस्थिती निर्माण करू शकतं. गोपाल दास यांचा आत्मा खरंच आला होता का, की हा फक्त ललितच्या डोक्यातील एक भ्रम होता? हे प्रश्न अजूनही अनुत्तरित आहेत. पण सत्य एकच आहे, बुरारीतील 11 जण पुन्हा कधीच परत येणार नाही. बाकी तुम्हाला तर माहीतच आहे, आपला विषय Jara Hatke असतो. पुन्हा भेटू अशाच एका नवीन हटके विषयासह. तुमचं मत नक्की कमेंट करा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.